नमस्कार मित्रांनो, आम्ही आलेले आहे चंद्रपूर या ठिकाणी. बघा, इथे घेतलेले आहे आम्ही प्रसाद. इथे नारळ वगैरे घेतलेले आहे, ना ओटी घेतली आहे, नारळ घेतलेले आहे. किती झाले याचे? कमी करा की थोडं.
पूर्ण मायाच्या ओटीचा सामान आहे, कमी काही नाही करत. बघा जी ओटी सामान आहे. एक टोकरी तो मोठा लायरा वैशू.
बघा, घेतलेले आहे. तर बा मित्र, बघा, आमची महाकाली देवी आहे. बघा, महाकाली देवी समोर आलेली आहे. दर्शन घेतलेले आहे आम्ही.
झाले तिथे लिंबाचे.
मावशी, ते झालं की नाही?
झालं ना दादा.
हे बघा, हे हे बघा, अकरा लिंब आहेत, एकवीस लिंब आहेत.
तर ह्याचा थोडं दोरा मोठा द्यायचा त्यांना तुम्ही एकवीस देवीला द्यायचा आहे ना मध्ये.
तो हे या दैत्यासाठी. हे बघा, हे लिंब.
साधा हार तिकडून घेतला का ते? मला ऑर्डर दिला होता. काय म्हणले? तुम्ही हार तिकडून घेतला साधा माझ्याजवळ बनवून होता दादा मग. नाही नाही, मला माहित नव्हतं ते हाराचं, तर मी खुशीने घेतलं.
बरं, तुमच्याकडे आता दरवर्षी घेऊ होता आम्ही, दरवर्षी यायचा नाही तर सहा महिन्याला आली की परत घेऊ आपण.
बरं वाटलं तुमच्याकडे एक हार द्या वाटलं आम्हाला द्यायचं न्यायच्यासाठी.
बघा, चंद्रपूरला घेतलेले आहे. बघा ताई, आमचं यूट्यूब चॅनल आहे एम जी न्यूज महाराष्ट्र.
तुमच्याकडे एक हार द्या.
बोला मावशी, का?
नाही, हा राहू द्या, बनवलेला आहे.
हे.
नाही नाही, हे देवीसाठी म्हणत होते मी. हा देवीसाठी.